नमस्कार मित्रांनो, माती चांगली तर झाडं चांगली, झाडं चांगली तर झाडावर येणारा माल चांगला आणि झाडावर येणारा माल चांगला तर बाजारभाव चांगले. त्याचबरोबर जर आपली झाडं चांगली धष्टपुष्ट असेल, आपला माल चांगला असेल तर आपल्या झाडावरती जी कीड रोग येणारी ती सुद्धा कमी असेल. आणि हाच विषय आपण आज घेऊन आलेलो आहे आणि आपल्या एका शेतकऱ्यांना आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. खरं तर त्यांचं अभिनंदन करावं लागेल की प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की सर, मोसंबी बागेमध्ये मातीवर काम करून फवारणीचा खर्च आपण कसा कमी करू शकतो? मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, एवढं करायचं म्हटल्यानंतर मी दमत नाही, परंतु तुम्ही एक लाईक मारायला खूप दमताय. मित्रांनो, या ठिकाणी मोसंबी बागेमध्ये मातीवर काम करून आपण फवारणीचा खर्च कमी करू शकतो का? तर हा नुसता मोसंबी बागेसाठी नाही तर सर्वच पिकांसाठी हा विषय लागू होतोय. मित्रांनो, या ठिकाणी दिवसेंदिवस जे आपल्या जमिनीमध्ये रासायनिक खताची मात्रा जाते, त्याचबरोबर पिकांची फेरपालट नाही आणि त्याच ठिकाणी आपल्या जमिनी कडक यायला लागल्या, टणक बनायला लागल्या. त्याचबरोबर कोणतंही पीक लावलं तर ते पिवळं पडल्यासारखं वाटतं, झाड काडीवर आल्यासारखं वाटतं आणि मालाची क्वालिटी चांगली नसते. तर याचे नेमकं कारण काय आहेत? तर याचे कारण आहेत की जमिनीचा वाढलेला पीएच. त्याचबरोबर याचं दुसरं जे कारण येतं ते म्हणजे जमिनीचा पीएच वाढल्यानंतर झाड हे अन्नद्रव्य उचलू शकत नाही आणि त्याच माध्यमातून झाडाला होणारा अन्नद्रव्याचा कमी पुरवठा आणि त्याच माध्यमातून झाडं आपल्या आगर व्यवस्थित मारत नाही, मालाची क्वालिटी चांगली होत नाही, परिणामी फळं चांगली येत नाही आणि त्याच माध्यमातून आपला फवारणीवरती जास्तीत जास्त खर्च होतो आणि त्याच्यानंतरच आपला खर्च आपण कमी करू शकत नाही, कारण आपण मातीवर काम केलेलं नसतं. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला जर काही अडचणी असेल, समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुमच्याही समस्याचं निवारण करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न नक्की करू. मित्रांनो, हे शेतकरी जे म्हणतायत की आपल्याला मातीवर काम करून फवारणीचा खर्च कमी करू शकतो का? मित्रांनो, निश्चितच. जसं आपले आजोबा पंजोबा शेती करायचे, शेती करताना पिकांची फेरपालट करायचे. पिकांची फेरपालट म्हणजे कधी ज्वारी, कधी गहू, कधी बाजरी, कधी हरभरा, अनेक पिकं ते घ्यायचे आणि त्या पिकांचे अवशेष आपल्या जमिनीमध्ये गाडले जायचे. म्हणजे आडात आहे तर पवऱ्यात आहे, म्हणजे वेगवेगळ्या पिकाचे अवशेष ज्यावेळेस जमिनीत गाडले जायचे तर वेगवेगळे अन्नद्रव्ये त्या जमिनीमध्ये ऑटोमॅटिक तयार व्हायचे. त्याच्यानंतर आपण जे पण पीक त्या जमिनीमध्ये घेऊ तर त्या पिकांना पूर्ण अन्नद्रव्ये शंभर टक्के झाडांना भेटत होते. मित्रांनो, ते अन्नद्रव्य झाडांना भेटल्याच्या नंतर झाडं तंदुरुस्त राहायचे आणि त्याचबरोबर त्याच्यावरती जो माल येणार आहे तो एकदम क्वालिटी राहायचा. प्लसमध्ये आपल्या कोणत्याही बागेमध्ये किंवा कोणत्याही पिकावरती कीड रोग रोगाचा अटॅक हा कमी व्हायचा आणि त्याच्यानंतर फवारणीचा हा विषय जास्त येत नव्हता. परंतु दिवसेंदिवस रासायनिक खताची मात्रा वाढत गेली, आपण रासायनिक खताचा भडीमार अति केला, त्याच माध्यमातून जमिनीची पीएच वाढत गेली. जमिनीचा जसा पीएच वाढला तशी जीवाणूंची संख्या घटली आणि त्याचबरोबर जमिनीचा पीएच वाढल्यानं आपल्या झाडांना म्हणा किंवा इतर पिकांना म्हणा जे पण आपण अन्नद्रव्य दिलेले ते ग्रहण करण्यास अडचण यायला लागली आणि त्याच्यानंतर झाडांची प्रत खराब व्हायला लागली, मालांची प्रत खराब व्हायला लागली. वेगवेगळ्या जसं झाड आपलं कमजोर झालं तसं वेगवेगळ्या रोगांचा, किडींचा अटॅक हा आपल्या बागेवरती व्हायला लागला आणि त्याच्यानंतर तिथून पुढे आपल्या फवारण्याचं शेड्यूल सुरू झालं आणि आपण किती औषधं मारली तरी सुद्धा नवीन कीड आपल्या बागेवरती येतेच. मित्रांनो, याचे कारण आहे की माता तंदुरुस्त नाहीये, त्याचबरोबर त्या मातीमधलं झाड तंदुरुस्त नाही, झाड नाही तंदुरुस्त तर फळ कसं तंदुरुस्त लागणार आणि त्याच माध्यमातून जे वीक झाड आहे तर त्याच्यावरती रोग किडीचा अटॅक हा शंभर टक्के होणार. ते झाड पाण्याला सुद्धा थोडं पाणी जास्त झालं तरी पण पिवळं पडणार. आणि ह्याच समस्या जर आपण अशाच करत गेलो किंवा आपण या ठिकाणी याच्यामध्ये बदल केला नाही तर निश्चितच येणाऱ्या भविष्यातल्या पिढीसाठी आपण आपली जमीन तंदुरुस्त जमीन आपण आपल्या भविष्यातल्या पिढीला देणार आहे की नाही हा पण प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय. मित्रांनो, प्रश्न खूप चांगला आहे. या ठिकाणी मातीवर कसं काम करायचं? आता आपल्याला मातीमध्ये पूर्ण अन्नद्रव्य तर द्यायचे, परंतु जमिनीचा पोत पण सुधारला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या बगीचे हे व्यवस्थित ज्यावेळेस येतील किंवा तंदुरुस्त बगीचे राहतील तर त्यावरचा माल चांगला राहील आणि रोगप्रतिकार शक्ती ज्या माणसामध्ये असेल, ज्या झाडामध्ये असेल तर त्याच्यावरती रोगकिडीचा अटॅक हा कमी होतो आणि त्याच्यानंतरच आपला फवारणीचा खर्च हा कमी होणार. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला शेड्यूल आखायचंय ते म्हणजे या ठिकाणी चाळीस वीस चाळीस. या ठिकाणी चाळीस वीस चाळीस जर हा फॉर्म्युला आपण या ठिकाणी अंमलात आणला तर निश्चितच आपली मोसमी बाग चांगली राहणार, आपल्या जमिनीचा सुपीकपणा चांगला राहणार आणि त्याचनंतर आपला फवारणीचा खर्च काही पटीमध्ये या ठिकाणी कमी होणार. मित्रांनो, चाळीस वीस चाळीस हे काय तर चाळीस टक्के रासायनिक, या ठिकाणी रासायनिक खतांचा वापर आपल्याला डायरेक्ट कमी करून चालणार नाही, कारण जर आपण रासायनिक खताची मात्रा लगेच देणं बंद केलं तर आज धावत्या युगामध्ये आपला माल जर कमी निघाला आणि या ठिकाणी महागाईच्या जमान्यामध्ये जर आपला माल कमी निघाला तर निश्चितच शेती आपल्याला परवडणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला रासायनिक खतांचा वापर या ठिकाणी चाळीस टक्के करायचा. मित्रांनो, वीस टक्के काय आहे तर वीस टक्के आहे जीवाणू. या ठिकाणी जीवाणूंचा वापर आपल्याला वीस टक्के करायचा आहे आपल्या जमिनीमध्ये, जेणेकरून जमिनीचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. मुठीमध्ये जेवढी जगाची लोकसंख्या आहे तर तेवढे जीवाणू ज्या वेळेस असतील त्याच वेळेस आपली माती ही एकदम सुपीक माती म्हणून ठरल्या जाते. मित्रांनो, या ठिकाणी आपण जीवाणूंचा वापर करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला तिसरं जे चाळीस टक्के घ्यायचं ते म्हणजे सेंद्रिय किंवा ऑर्गॅनिक आपण त्याला म्हणू. तर सेंद्रिय पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी काम करायचंय. सेंद्रियमध्ये काय येतं, रासायनिक खतांचा वापर आपल्याला चाळीस टक्के करणं गरजेचं आहे. जीवाणूंचा वापर कशा पद्धतीने वीस टक्के करायचा आहे मी तुम्हाला सविस्तर फोडून सांगतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की काय काय आणि कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. या ठिकाणी सेंद्रिय पद्धतीने आपण काय काय देऊ शकतो, यामध्ये सेंद्रियमध्ये येतं आपलं शेणखत, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी आपल्याला गांडूळ खत, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी जे आपलं कंपोस्ट खत येतं किंवा कोंबडी खत, कोंबडी खत आणि आपण त्याचबरोबर या ठिकाणी देऊ शकतो ते म्हणजे कंपोस्ट खत.
त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे ते म्हणजे जे पण ऑर्गॅनिक मॅटर आहे, जेणेकरून आपण जे पाला पाचोळा किंवा ऊसाचं पाचट त्यापासून केलेलं खत ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या जमिनीमध्ये देणं गरजेचं आहे. जे पण कोणताही पाला किंवा कोणताही अवशेष ज्या वेळेस आपल्या जमिनीमध्ये पडतो तर त्याच्यातून एक वेगळा अन्नद्रव्य किंवा वेगळे घटक हे जमिनीला भेटत असतात. परंतु आजची परिस्थिती अशी झाली की आपण पंचवीस तीस वर्षे आपली जी मोसंबी बाग लावतो किंवा इतर कोणती बाग लावली तर फक्त एकच अन्नद्रव्य म्हणजे जे पाला पडतो तेवढाच पाला आपल्या जमिनीमध्ये कुजला जातो आणि त्याच्यानंतर तेवढीच अन्नद्रव्य झाडाला भेटतात. आणि दहा टन ज्या वेळेला आपण माल काढतो तर त्याच्या पाठीमागे एक टनाची अन्नद्रव्याची पूर्तता ही आपल्या मोसंबी बागेमध्ये म्हणा किंवा आपल्या जमिनीमध्ये आपल्याला करणं गरजेचं असतं. ही भरपाई ज्या वेळेला आपण करू त्या वेळेला आपल्या जमिनीचं आरोग्य व्यवस्थित राहत असतं. तर ते फक्त रासायनिक खताच्या माध्यमातून न करता आपल्याला या ठिकाणी सेंद्रिय पद्धतीने सुद्धा करणं गरजेचं आहे, तेव्हाच आपली जमीन ही चांगली राहणार. मित्रांनो, एवढी खतं आपल्याला देणं गरजेचं आहे. जीवाणूंचा वापर सुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्यापैकी करणं गरजेचं आहे. कोणते जीवाणू वापरणं गरजेचं आहे? मित्रांनो, चाळीस टक्के जर आपण शेण खत असेल, गांडूळ खत असेल, कोंबडी खत असेल, कंपोस्ट खत असेल यांच्या जर मात्रा देत गेलं तर जीवाणूंसाठी एक पोषक वातावरण त्या ठिकाणी जमिनीमध्ये तयार होतं. ज्या वेळेला पोषक वातावरण जमिनीमध्ये असतं आणि जीवाणू हे सर्व खतांना कुजवण्याचं काम करतात, त्याचबरोबर या ठिकाणी जीवाणू रासायनिक खतांना सुद्धा झाडापर्यंत नेऊन देण्याचं कार्य करतात आणि याच माध्यमातून आपले जीवाणू पण जशाला तसे राहतात. त्याचबरोबर आपलं रासायनिक खताची मात्रा शंभर टक्के झाडांना भेटते किंवा कोणत्याही पिकांना भेटते आणि आपली जी जमिनीचा पोत असतो तर तो जमिनीचा वरचा भाग जो असतो तर तो एकदम सुपीक राहतो, नरम राहतो आणि त्याच माध्यमातून जीवाणू त्या जमिनीमध्ये त्यांचे मल्टिप्लाय होतात आणि त्याच्यानंतरच झाडांना एकदम सुपीक वातावरण त्या ठिकाणी भेटतं आणि झाड चांगलं राहतं. त्याचबरोबर आपली फळांची क्वालिटी सुद्धा चांगली राहते आणि फवारणीचा खर्च याच्या माध्यमातून आलाच वरती आपला फवारणीचा खर्च बरोबर कमी होत चालतो. मित्रांनो, या ठिकाणी जीवाणू कोणते कोणते वापरायचे आणि आपण घरगुती कसे पर्याय या ठिकाणी करू शकतो हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, जीवाणू वापरताना आपण एनपीके कॉन्सो किंवा एनपीके बॅक्टेरिया ज्या पण कंपनी चांगली असेल त्या कंपनीचे एनपीके बॅक्टेरिया आपण या ठिकाणी घेऊ शकतो आणि त्याचा वापर आपल्या जमिनीमध्ये करू शकतो. मित्रांनो, नुसतं एनपीके बॅक्टेरियाच नाही तर त्याचबरोबर आपल्याला इतर अनेक साधनं आहेत जेणेकरून आपण त्या ठिकाणी आपल्या घरच्या घरी तयार करून आपल्या जमिनीचा किंवा आपल्या जमिनीचं आरोग्य चांगलं ठेवू शकतो किंवा जमिनीमध्ये जीवाणू चांगल्यापैकी वाढू शकतो आणि त्याचबरोबर चांगल्यापैकी त्याच्यातून नत्र स्फुरद पाला सुद्धा आपल्याला भेटू शकतं. आणि हेच काही सल्ले मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. मित्रांनो, एनपीके बॅक्टेरिया झालं, त्याचबरोबर सल्फर सॉल्युबलायझिंग बॅक्टेरिया, त्याचबरोबर झिंक सॉल्युबिलायझिंग बॅक्टेरिया, त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या खतांचे जे बॅक्टेरिया भेटतात तर त्या ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनास असेल, बॅसिलस असेल, पॅसिलोमायसिस असेल, तर यासारख्या बॅक्टेरिया आपल्या जमिनीमध्ये वापरू शकतो. परंतु मित्रांनो, कायमस्वरूपी आपल्याला बॅक्टेरिया वापरण्याची जर गरज पडूनच द्यायची नसेल तर या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे आपण कसं घरच्या घरी याला मेंटेन करू शकतो तर हे बघूया. मित्रांनो, या ठिकाणी फिश ऑइल, फिश ऑइलचे रिझल्ट एकदम जबरदस्त आहे. फिश ऑइल फिश ऑइलचा स्पेशल व्हिडिओ आपण एकदम जबरदस्त बनवून तुम्हाला लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवू शकतो. परंतु मित्रांनो, आज या ठिकाणी आपण फिश ऑइल फक्त तुम्हाला सांगतोय, फिश ऑइल घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी जे आपण स्लरी म्हणतो, स्लरीचा सुद्धा वापर करू शकतो. स्लरीमध्ये गाईचं गोमूत्र असेल, गुळ असेल, त्याचबरोबर ताक असेल किंवा तुमचं बेसन पीठ असेल, वडाखालची माती असेल, तर हे सर्व गोळा करून ज्यावेळेस सात आठ दिवस दहा दिवस त्याला ठेवू तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जीवाणू, वेगवेगळे जीवाणू तयार होतात आणि ते आपल्या जमिनीमध्ये पण आपल्या जमिनीमध्ये पालापाचोळा असेल, त्याचबरोबर हानिकारक बॅक्टेरिया असतील तर त्यांना मारण्याचं काम करतात आणि झाडांना जे पण अन्नद्रव्य तर ते पुरवण्याचं काम या ठिकाणी बॅक्टेरिया करतात. मित्रांनो, या ठिकाणी याचा वापर करू शकतो आणि आपल्या जमिनीमध्ये चांगल्यापैकी जीवाणूंची संख्या वाढवू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी हे सर्व जर आपण व्यवस्थितरित्या हँडल केलं तर निश्चितच आपला फवारणीचा खर्च या ठिकाणी वाचू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे सेंद्रिय कर्ब वापरून किंवा या ठिकाणी कोंबडी खत, कंपोस्ट खत हे वापरून आणि N P K bacteria, fish oil किंवा स्लरी याच्या माध्यमातून आपण आपल्या जमिनीचं आरोग्य चांगलं ठेवू शकतो. याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला अजून हिरवळीचे खतं महत्वाचे आहेत. जे पण वेळेला आपल्या बागेमध्ये किंवा इतर ठिकाणी आपल्याला जी जागा सापडते तर त्या ठिकाणी आपण हिरवळीचे खतं जशा ताग असेल, ताग, ढेंचा, त्याचबरोबर बोरू याचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. एवढेच नाही तर मित्रांनो आपण त्याचबरोबर चवळीसारखे चवळी असेल, मूग असेल किंवा तूर असेल तर यांचा सुद्धा वापर आपण एक चांगलं हिरवळीचं खत म्हणून करू शकतो, जेणेकरून वातावरणातील जे नत्र आहे तर ते सुद्धा शोषून घेऊन आपल्या फळबागेंना असेल, आपल्या जमिनीला देतात. त्याच्यानंतर हे सर्व वापरल्यानं एकदम सुपीक जमीन होते, वरचा थर एकदम नरम होतो आणि त्याच्यानंतर जे पण अन्नद्रव्य त्याच्यामध्ये तयार होतात तर ते मुळांना सहजरित्या उपलब्ध होतात. या ठिकाणी माती का नरम पाहिजे याचं मुख्य कारण आहे की जी जमिनीमध्ये जे ऑक्सिजनची लेवल जास्त, मित्रांनो जमिनीमध्ये ऑक्सिजन लेवल का जास्त पाहिजे तर त्या ठिकाणी जे जीवाणूंचा वास असतो आणि जीवाणूद्वारे जो अन्नद्रव्याचा पुरवठा झाडांच्या मुळांना होत असतो तर जीवाणू तिथपर्यंत गेले पाहिजेत, ते टिकले पाहिजेत. याच्यासाठी जमिनी नरम लागते. जेव्हा जमीन नरम असेल त्यावेळेस जीवाणू त्या ठिकाणी जाऊ शकतात, मुळाच्या आसपास जाणार, त्याच्यानंतर तिथं जीवाणूंचा वास चांगल्यापैकी वाढणार. त्याचबरोबर जे जमिनीमध्ये अन्नद्रव्य पडलेले आहेत तर ते मुळांना देणार, परिणामी मुळं जे झाडांना पोहोच करणार आणि अन्नद्रव्य झाडाला जसे पोहोच होतील, झाड तंदुरुस्त बनणार, त्याच्यानंतर त्याच्या फळांची क्वालिटी चांगली होणार आणि झाड हे रोगांना बळी पडणार नाही आणि आपला फवारणीचा खर्च सहजरित्या कमी शंभर टक्के होणार. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की हे सर्व वापरल्यानंतर आपले झाड जे आहेत तर हे तंदुरुस्त बनणार आणि त्याच्यानंतरच आपला इथं फवारणीचा खर्च शंभर टक्के कमी होणार. तर या पद्धतीनं जर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं जर रासायनिकचा खर्च थोडा कमी करायचा किंवा रासायनिकची मात्रा थोडी कमी करायची, जीवाणूंची मात्रा थोडी वाढायची, खर्च तेवढाच आहे, खर्चात बदल नाहीये, खर्च उलट आपला या ठिकाणी वाचणार आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी सेंद्रिय पद्धतीचा वापर करायचा आहे, जेणेकरून हे खत वापरल्यानं आपल्या जमिनीचा पोत चांगला राहणार. त्याचबरोबर जसे जीवाणू आपल्या जमिनीमध्ये वाढवायचे तर आपण बॅक्टेरियाचा वापर करायचा आहे. त्या ठिकाणी आपण घरच्या घरी स्लरी किंवा फिश ऑइल करा आणि त्याचबरोबर हिरवळीच्या खतामध्ये आपण या ठिकाणी ताग, ढेंचा, बोरो, तूर, मूग, उडीद याच्यासारखे जे पण पीक आहेत ते आपण हिरवळीच्या खतासाठी आपण याचा वापर करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्या जमिनीचं पोत सुधारणार, आरोग्य चांगलं राहणार, परिणामी झाडं चांगलं राहणार. जमिनीचा पोत सुधारला, झाडं सुधारली, फळाची क्वालिटी चांगली झाली तर त्याच्यानंतर आपल्या ज्या झाडावरती जी कीड रोग येणार आहे तर त्याचं प्रमाण कमी होईल आणि निश्चितच आपला फवारणीवरचा खर्च या ठिकाणी वाचणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या काही समस्या असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की आपल्या कमेंटमध्ये मांडा, जेणेकरून आपण त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.